बघा तेजा आणि इकडे भुंगा. सोन्या बैलाचे मालक
आमदार आहे आमचा आमदार.
काय सोन्या आणि पक्ष निघाला. ही पण मोठे शरद जमली. शेट कशी वाटली गाडी?
एक नंबर.
काय बघा बाव शिजते बाव. Guys good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे परू. आणि बघा केस वगैरे कटिंग केले, कटिंग लय दिवसांचे केस उभं उभं केलं असतील. आता साईड साईडचं जरा वारवाचा प्रयत्न म्हणून जास्त जास्त बारीक केलं ना थोडं. मच्छी बनवत लावले मच्छी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. इथे जेवण चालला, जेवण बाबूचा. हर्षू, ए हर्षू, हर्षू जाऊन बिझी आहे वाटतं.
मोबाईल मध्ये जास्त.
आवरा जेवताय. ए शरद जिंकली वाटत. काय रे शरद जिंकली?
हे इकडे बघ. हाय गाईज, हाय गाईज झालं बघ.
<laughs> जे आयला नाही तर ब्लॉग स्वतःहून चालू करा. आता बघत पण नाही काय रे भाव का द्या. नमः शिवाय, हर हर महादेव, तुलसी माते की जय. गायस बघा बाव शिजते, बाव
चुकतंय, चलतंय.
शिजतंय शिजतंय. नाही तर दहा वाजताच बाव शिजतंय. त्याच्यावर आज भांडण झाली बारीकशी.
काय नाही, भांडण बिंडण नाही झाले आमचे, तुमचेच भांडण.
मी चाललो, मी जेवत नाही, मी चाललो अड्ड्याला चाललोय मी.
काय का?
नुसता मोबाईल पाहिजे ना तुला, नुसता मोबाईल पाहिजे ना. घालू पट, घालू का? हा तुझ्या आईच्या गावात नुसता मोबाईल पाहिजे साल्याला. परत परत. अरे बाबा ज्वारान लागली वाटतं. नाही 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 सगळी बघता तुला लढतो कोण बाबू. मग घेशील मोबाईल, घेशील का मोबाईल? इकडे बघून लढ, इकडे बघून लढ. कशाला लढते बाबू, कशाला लढतोय? नुसता मोबाईल पाहिजे. सकाळची उठल्यास मोबाईल घेतोय, रातचे मोबाईल, दुपारचे मोबाईल. घेशील का मोबाईल? हा घेशील का? नाही बोल बाईला. लर मग असा इथं इथं बसून लर. हा जेवायला काय काय आहे बघतोय बघा. निवट्या निवट्या शिजताना अजून याच्यात वेगळा बाबा आहे कसला तरी सुरमई आहे का काय
हम्म.
काय असे किती किती असतंय. काय कुत्र्याची सोय कशी काय देता मी कुत्र्या घेऊन जाते पटापट.
हम्म. जेवायचं आहे.
मला नको भंकस केलीस तू, बोल नको जेव बोललीस ना.
एक दिवस जेवणार नाही असं काय आयुष्यभर जेवणार नाही तर चालू करताना काहीतरी
<laughs> या दिवसाचा तर राग असत, राग नाही दाखवला तर एकाला लढवला तुला तुझ्या आईला परत घेतला वाटतं. कुठं गेला
चाललंय वाटतं.
देता मग पटापट, मला जायचं आहे.
येतोय.
जेवायला दिलास का सांग. ह्याच्या गावात जेवायला इथं देऊन रेडी. कतवीला जेवतोस तू?
जेवलो गावा मी.
मग अशी जेवलीस
हो, त्याला भरवला.
काय काहीतरी.
म्हणजे मी नको जेवू.
इच्छा इथं दोन वेळा जेवते ती. तुम्ही चाललं नाही रे.
बरा.
गाई जेवून घेतो आता. कांदा लिंबू नाही दिलास. अय.
लिंबू संपला.
जेवण वगैरे झाला, लड्डू जाऊन जेवण घेतला, माईप वगैरे घेतलेत, माईप शर्तीनं जावला. खुशूला पण आणून चल गाडीत बोलू. गाईज सर्व गाडीत ठेवतो आता. पहिले तर जायचं मला कुशूला आणायला स्कूलमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाय आला खुशबाई. आज आज जरा हसा हसत आला, हसा हसत. ए उगर, आज लय हसा हसत आलास रे. हा तो मित्र आहे का तुझा? तेव्हा केतनचा सासरास. काय रे आज लय हसा हसत. आराध्या नाही आली का? आराध्या घराजवळ. चला पैसे खपले.
ए हॅलो, चला तर चाललो फार्म हाऊस, लड्डूचं जेवण. मग शर्तीना जायचा असला तरी पण या आवरा सगळा नीट नीट करून जावं लागतंय. <laughs> आवरा टाइम होतोय जावाला. काय आलो फार्म हाऊस. आईला यो बघा लड्डूचा फ्रेंड आज आहे इथं, त्याच्या जवळ असतं, इथंच खेळता बिलता. एकमेकाशिवाय काही खात नाही ना काही नाही. काहीच कधीपासून निघलोय अड्ड्याला जावाला, अजून अड्ड्याला जायचा ठिकाण नाही भेटत. दीड दीड वाजून गेला. पुष्पकला थोडा काम होता. कोणाला फ्लॅट वगैरे पाहिजे असेल तर बिंदास मला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, मी कॉन्टॅक्ट नंबर पण देतो. पुष्पक नगरमध्ये सेक्टर तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा मध्ये पण कुठे पण पाहिजे असेल तरी कॉन्टॅक्ट करा, भेटू आपण. Best deal best best deal काय असेल ते करून देऊ आपण. <laughs> इथंच फिरत असते नाही तरी मी. <laughs> चला राजेशचा निघलन, राजेश आणि कोण आहे बघू कोण कोण आहे असेल त्यांना घेऊन निघू पटापट. अजून भुंगा पण अड्ड्यात नाही पोचला, आम्हाला जायला एक दीड तास तर लागणारच आहे इथून. बघू केतन भाई सकाळच्या अकरा का दहा साडे दहा का अकरा वाजताच निघून गेला बैल घेऊन. आपला हरण्या पण गेला अड्ड्यात. बघू कोण कोण भेटतात अड्ड्यात. गेला इकून तिकून लय फिरायला लय टाइम नाही भेटत मला, लोचा होते. चला आलो अड्ड्यामध्ये. पहिले शुभम शेठ भेटले. कुठे बैल बांधला?
बैल तिकडे शेटलेला लांब.
लय लांब आहे का? चला पहिले चाललोय अड्ड्यामध्ये. शेठ स्टेज जवळ आहे, स्टेज जवळ चाललोय. सोन्या बैलाचे मालक
आमदार आहे आमचा आमदार.
ऐकायला
असं व्हायचं व्हायचं कोण ना कोण पडायचा, कोण ना कोण जिंकायचा.
राहुल
काय दादा, तो खेळ आहे, खेळामध्ये काय
केलाय मजेशीर खेळाचा, बरोबर आहे ना?
आमचा खेळच असा आहे.
याचा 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 टेन्शनच नाही, जबरदस्त सगळ्यांशी प्रेमान एकदम.
कोण ना जरा जमली ना.
जमला कोण आहे?
तुझ्या विरोध तुम्ही विरोध ना.
आज कोण आहे?
सेवनेट सेवनेट पक्षा
तुम्हीच नाव फिरवलं का?
त्या पक्षाला फिरवलाय ना.
तवा आज बरं मोठाच पायरा म्हणून बरं नाव मोठा फिरवलाय. आजी भेटलेले आहे आणि त्यांचे पप्पा. कसं वाटतं शर्ती बघायला?
कार्याध्यक्ष यांचे सन्मान्य नंदराज शेठ मोगाजी यांच्याकडनं देखील बघा सुदाम शेठ पवार यांना शुभेच्छा आल्या, ते ऑनलाईन बघतायत.
झाली का कोणाची दुसरी मोठी शर्यत? मोठी कोणाची झाली? नाही झाली ना? जाम हाऊस आहे शर्तींची.
विद्यमान बैलगाडी संघटना उपाध्यक्ष मुंबई सन्माननीय नंदराज शेठ मंगाजी यांच्याकडनं खास करून शुभेच्छा सुदामदादा मोले यांना.
<laughs> हा का?
चला तिकडे निघाले, टोंडरेवाल्यांची गाडी निघालेली आहे.
जेवण बिवून आली हो का?
सेवन एट सेवन एट पुढे जाईल आणि खुश बघा मैदानात सुंदर शरद आमच्याकडे तेवीस होता बेंजोरला विक्रम शेठ काटे यांच्या अन्वी अमोल पश्चिम आंबेश्वर सर रोजी दोन मध्ये अकरा हजार रक्कम आहे.
जेवण वगैरे झालं का? हा इथंच आहे का? आलो स्टेज जवळ. हे बघा शेठ, भुंगाचं नाव दिलंय नाव.
बिंदोड बिंदोड आणि गावदेवी प्रसन्न श्री नरेंद्र तुकाराम गोमारे हे बिंदोरच्या मुलांचे मानकरी झाले.
दोन गोंडे.
आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
हा दोन्ही साईडने दिलाय. अरे बापरे, दोन्ही साईडने नाव दिलंय आज.
हा देवीष्ट संदीप फुलारे तारणे हे बिंदोरच्या गुलालचे मानकरी ब्रह्मासोबत पाहिला राजेश शेठ बैकर परेश यांचा आम्हाला घेत येत नाही ना पावती घे.
अरे बघा बैल, तेजाची पण जमले.
ए रद्द झाली आणि काही कारणास्तव शरद रद्द झाली बघा.
तेजा आणि यो पळणार आहे.
काही कारणास्तव शरद रद्द झाली. मानकेश्वर प्रसन्न कडाव मानकेली विरुद्ध मसोबा प्रसन्न कुमार आणि शविनाथ शेठ पवार डीएससी ग्रुप शरद कॅन्सल झालेली आहे.
ही कोणची जमली? यो पळणार आहे का?
सिंगा मेडा ग्रुप वाले अविनाश शेठ कुठे गेले?
काय सोन्या आणि पक्ष निघाला.
रद्द आहे, रद्द.
ही पण मोठी शरद जमली.
इंदोरची नोंदणी बंद केली, आम्ही नवीन नाव आता घेणार नाही. संघटनेने आम्हाला सांगितलं बघा.
हा हा हा.
आणि आमचे साजे पटेल खेळणे सर्जा निघाला, डोंबिवलीकरांचा शिवा निघाला.
मना असाच पाहिजे,
नोंदणी बंद कर जितो आता बिंजोरची.
मना असाच पाहिजे.
बघा
काय सबस्क्रायबर आहेत? कुठले तुम्ही? कुठले चिंचवली?
बघा खारगाववाल्यांची बैला गेलेत खाली.
जवळच आहे का? आवडतात का ब्लॉग? हा का?
एक तर झाला तर मग खाली गेलेत बैला.
धन्यवाद धन्यवाद. काय बुवा शेटने आंबा आणलाय खायला. पार्टी होला ना, पार्टी हो. कटम बोरा का होला.
एक नंबर वाटत. एक मिनिट आहे ना, आमची अशी इच्छा आहे.
आता बांधाव आलोय, बांधाव शर्ती बघायला.
साताय बांधव आलो, साताय बांधव.
हे बघा माझा वर्ग मित्र तेजस भाई.
वाल उपटाला आले, वाल उपटा जाता बांधव.
भाईची मागच्या रीला भुंगाजवळ हे घेतलेली, थोडी बाहेर घेतलेली. चला बॅडलं माईकच ऑफ झालत.
ते माईक डबर हेणले आणि कुठे ना उल्हासनगरचा मार पुसका मार हेणले.
काय या सर नुसता फोन करी म्हणा, झोपलेलो मी. बोल आता काय बोलतो.
आज पण नियोजन आहे भोंग्याचा, पण काय जोर जमत नाही आम्हाला. आता आम्हाला हलवत जायला लागलं हलवीत.
आली तेजाची गाडी कशी वाटली?
एक नंबर.
सुट्टीला जाऊ ना?
हा सुट्टीला होतो आज.
कशी वाटली सुट तेजाची सुट्टी?
भर भरपूर दिवसातून आज तेजाची शर्यत झाली ना, तेजाला गुलाल पण भेटला. भरपूर दिवसातून शर्यत झाली. किती दिवस झाले तेजा बैलाची शर्यत होतच नव्हती. भुंगासोबतच जरा जास्त शेटचं लक्ष होतं. आज तेजासोबत तेजाची शर्यत झाली, बरं वाटलं आम्हाला इथं.
मस्त वाटला. तेजाची शरद झाली आज. लय डेंजर स्पीड होता सुट्टीला. पुढं काय कसं झालंय तर विचारायला लागेल. निवऱ्या निवऱ्या लाव, निवऱ्या निवऱ्या लाव. <laughs> शेट कशी वाटली गाडी?
हा एक नंबर.
कुठं होता तुम्ही? <laughs> कुठं होतो? कुठे खाली होतं काय तर वरती होतं?
नाही तर वरती आलतो खाली ठेवून.
वरती वरती कसा वाटला स्पीड?
अजून एक गाडी लागली ना घरची, त्याच्याबरोबर मग ही मेन होती ना,
हा का? <laughs>
इज्जत ठेवली पहिल्याने.
दर्शन शेटने गोळाला लावला लावला मी. कशी कशी वाटली गाडी? अरे बोल. <laughs> निवराबाईचा तेजा जिंकलाच. बोल, कशी वाटली गाडी?
तेजा अंतर जिंकला जिंकला अंतर अंतर पहिले पाठीमागं होता, नंतर अंतर तोडला.
लय अंतर झाला का? तू कुठे पुढे होता? हा
कारण तेजा असं बैल आहे का अंतर तोडतंय,
हा का? सुट्टी तर लय डेंजर गेली.
सुट्टीला डेंजर आहे. आमचा गुंडाबाई ना, गुंडाबाई समज ते- तेजाची देखभाल ते हाच करतो.
हम्म.
म्हणजे स- सर्वांची मला असं असा आहे तो माणूस काय मागे पुढे बघतच नाही.
तेजा भुंगा सगळ्यांची तोच करतोय. बरोबर आहे, विठ्ठल नावाचा खासा आहे तो.
रिटर्न हा खास माणूस आहे.
हा योगा चिंचपाड्याचा बावल्याचा बैल जिंकला आज. <laughs> ऐ, कोणशी होती?
इथलंच होतं कडाव.
हा का, गावालाच होत. अभिनंदन
धन्यवाद
दादाला एक. दादा अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद नयन भाई, असंच प्रेम राहू दे.
<laughs> फोटो काढण्यात बिझी आहेत. काय नाव आपल्या बैलांची?
अं, सोन्या आणि ओवळ्याचा बादशाह, चिंचपाडाचा सोन्या आणि ओवळ्याचा बादशाह.
तुला तिथून बघला बरं, दादा शरद जिंकली बरं.
धन्यवाद धन्यवाद. चांगली गाडी आहे, कर्जतचीच होती, कर्जत.
गावाल्यांचीच होती का?
हा गावातलीच गाडी होती.
ओके.
नांदगावची कोण रे?
गाडी जवळ पोचलो आणि राहुल भाई भेटला आणि विशाल. दोघं झालं हो?
दोघं जण मित्र आहे अजून एक. हा बैल आणलेला नाही झाली, जमली नाही.
बैल नाही आणला का? नाही झाले का? पहिला कुठला होता?
अं, पैरा खांडसचा होता शिवला.
जवळ इथलाच.
हा इथलाच होता पैरा.
मग बाकी काय?
मजेत एकदम.
रोहित कुठं आहे?
रोहित तिकडे पार्किंग, धंदा पाणी.
<laughs> हा का? काय माझा बैल कुठला आहे घरी?
कुठला नाही, पेपर एक एकच घाटा नाही, इथंच आहे.
एकच आहे पेपर घरी आहे. घाटा होता ना?
आणि मामाजवळ दोन एक साम्राज्य आहे.
इथंच आहे का? तो तुझे होता तो पहिला?
मामा नेलाय ओवल्याला.
हा का? चल चल, best of luck next time.
नक्की गुलाल घेऊ.
अड्ड्यान जाताना सांग जरा, म्हणजे असल्यावर भेटशील हो अड्ड्यान.
चालेल चालेल, सांगेल सांगेल. चालेल चालेल.
भुंगा लय लांब बांधलाय म्हणून डायरेक्ट गाडीच घेऊन चाललोय. सगळं मित्रमंडळीशी बोलता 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 सगळं पोचला सिंबाईला जवळ. वाटवस मस्त सबस्क्रायबर भेटतात मित्रमंडळी.
आलो आता बैलांजवळ. बघा तेजा आणि इकडे भुंगा. भुंगा ए भुंगा. बादशाह इकडे होता एकटाच. गाडी तेजाची गाडी भारी झाली. भुंगा मारण्याच भुंगा. आईला शांत. मजा मस्ती करते भुंगा पण. त्याला असाच पकडायचा वाटतं. या भुंगा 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 भुंगा. ओळख देते ओळख.
मारतो.
काही नाही, शांत आहे. ओळख वचलली आता. गाईस निघाला होता अड्ड्यातून घरी. आपल्या भुंगा शर्यत तर नाही झाली, जोड नाही झाला भुंगाला. चाललो आता घरी. तेजाची शर्यत झाली मस्त. आणि भुंगाचा दोन घोड्यानं नाव होता, भुंगा आणि घोडचा सर्जा पळणार होता. आणि चाललो आता घरी आरामात.
देते मग पक्षी.
गाय चाललो घरी. काय चाललास?
कोपरा
चल गप घरा.
ग्रेव्ही कमी आहे ना बरं का तुम्ही?
सापडे
काय आलो घरी. काय काय पाहिजे तुला?
मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा.
काय पाहिजे? ग्रेव्ही काय? ग्रेव्ही काय सांग.
ग्रेव्ही कमी आहे ना बिर्याणीची.
कधी आणू बिर्याणी आवऱ्या?
तुम्ही जेवायला हाव ना का?
नाही, चिकन बनवते वारे हो. कुत्र्याला कुत्र्याला लड्डूला ना म्हणा दोघांना.
माहिती आहे. भुंगा जिंकला ना, ते काय टिकलं बिकलं लावून आलाय.
भोंग भुंगाने तेजा तेजा जिंकला.
दोन आणा मग, दोन आणा मग.
भुंगाची नाही झाली. हा हा का? दोन बस बाबाला मग.
बस. कुशा मी ना हर्षू भावाला निवठे येईन दुपारी. मग ग्रेव्ही कमी त्याला सांगा त्या कमी
ठीक आहे मग. गाईज भाईने बिर्याणी अरे लपून ठेवते. भाईला लय चव आलते बिर्याणींची. आज कशी काय तुला बिर्याणी खावायची चव आली र अचानक? हा गाईज आलो आता घरी, तर मस्त फ्रेश वगैरे होतो, निघतो आपल्या फार्म हाऊसवर.
काम देते आता एक
गाईज आलो आता फ्रेश. बाबूला चिकन भरवतो, चिकन तो घ्या, नाही तर मी पण मी खाईन मग.
ह्यो पण घे सुका भात.
गाईज आलो आता फार्म हाऊसवर. सगळं आता या चिकन मटकन काय असेल तर मस्त मॅरिनेट करते ना, बनव बनव करते फटाफट.
गाईज, कशी डिश सजवली, भारी ना?